हा अमरावती शहराच्या किंवा अमरावती जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा प्रश्न हा होता वारंवार चर्चेला जात होता अनेक दिवसापासून काम रखडलेलं आहे धीरे धीरे चालू आहे त्या संदर्भात अनेक लोक प्रश्न विचारतात की विमानतळ कधी चालू होईल तर म्हणूनच मी आज आमचे सुनीलभाऊ देशमुख आहेत वीरेंद्रभाऊ जगताप आहेत जयंत भाऊ आहेत यांच्यासमेत मी इथं आज व्हिजिट करायला लागलो आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी जे काही त्यांचं काम चालू आहे सकारात्मक त्यांचं म्हणणं आहे की येत्या ऑगस्टपर्यंत हे कम्प्लीट होईल आपण ते निश्चितच गृहीत धरू आलो कारण ते कामही सध्या आता मी जर पाहतो हे काम अतिशय वेगात ता, विविध स्तरावर चालू आहे भाऊ काही संबंधित अधिकाऱ्यांना मी सूचना केल्या आहेत की तुम्ही ज्यावेळेस लायसन्स मागता मागसाल मांक ज्यावेळेस काही तिकडे रिपोर्ट पाठवसाल त्यावेळेस कुठली काही अडचण आली तर मला सांगा आणि तुम्ही पाठवलेल्याचा अहवाल मला द्या आणि मी संबंधित यंत्रणेसोबत बोलून तो काम लवकर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करील असं मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत कधीपर्यंत अमरावतीहून फ्लाईट सुरू होईल अमरावतीकरांना विमानात बसण्याचा आनंद मिळेल ऑगस्टपर्यंत <laughs> सर्व यंत्रणाच सांगता येत ऑगस्टपर्यंत होईल निश्चितच आपण ऑगस्ट किंवा एखादा महिन्या नितीन एक महिना जास्त सांगू ना एक महिना जास्त पण ऑगस्ट पर्यंत तरी निश्चित होईल अशी आशा भाऊची गॅरंटी <laughs> <laughs>